धुळे जिल्हा परिषद पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक उमेदवारांची जीपीमध्ये भेटीवर दिला भर. मतदारांच्या उदंड प्रतिसाद, प्रगती पॅनलच्या होईल विजय निश्चित. याबाबत वृत्त असे की दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी धुळे जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागल्याने 20 एप्रिल 2025 रोजी महाराणा प्रताप हायस्कूल, देवपूर, धुळे या ठिकाणी सकाळी 8 ते 4 या वेळेत मतदान प्रक्रिया होणार असून सभासदांच्या प्रगती पॅनलच्या वतीने संपूर्ण पॅनल सभासदांच्या भेटीगाठी घेऊन 20 एप्रिल रोजी सिटी या चिन्हावर मतदान करावे असेही आवाहन करण्यात येत आहे. आज दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागात प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांनी भेटीगाठीस सुरुवात केली आहे. सर्व सभासदांकडून प्रगती पॅनलला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. मागील 5 वर्षाच्या काळात प्रगती पॅनलने विविध विकास कामे करून सभासदांची मने जिंकली आहेत. 5 वर्षात सभासदांसाठी चांगले निर्णय घेऊन जिल्हा परिषद कर्मचारी संस्थेला प्रगतीपथावर आणण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. येत्या 5 वर्षाच्या काळातही सभासदांच्या हिताचे चांगले निर्णय घेतले जातील असे प्रगती पॅनलच्या वतीने ग्वाही देण्यात आले आहे. सर्व सभासदांनी सिटी या चिन्हावरील प्रगती पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा असेही आवाहन करण्यात आले आहे. यावेळी प्रगती पॅनलचे उमेदवार प्रवीण वासुदेव कुमावत, भरत गुलाब देसले, धनराज अभिमान पाटील, महेंद्र बाळू पाटील, संजय दगा पाटील, अविनाश सोमा बैसाने, वैवर बटू बांबरे, कल्पेश रघुनाथ माळी, सुशील पोपटराव सोनवणे, भाग्यश्री कोमल सिंग सोलंकी हे सर्व उमेदवार सर्वसाधारण गटातील उमेदवारी करीत असून त्याचबरोबर इतर मागासवर्गीय जातीतून सुधीर बटू बांबरे तर महिला प्रतिनिधीतून राखीव जागेतून गौरी प्रकाश बेरे व मनीषा राधेश्याम सोनवणे या सर्व प्रगती पॅनलचे उमेदवार यांना विजय करा असेही आवाहन आज करण्यात आले आहे.
नमस्कार, आशीर्वाद राहू द्या.
धुळे. काय भेटीगाठी.
एक माणसाने कामाला लावून दिलं सगळ्यांना.
फुकट.
एक माणसाने कामाला लावून दिलं.
जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भात प्रचार करण्यासाठी जिल्हा परिषद मुख्यालयाला आलेलो होतो. आमची निशाणी शिट्टी आणि पॅनल प्रगती. 5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा लोकांसमोर ठेवलेला आहे. सभासदांनी त्याला पसंती दिलेली आहे आणि येत्या 20 तारखेला शिट्टीच्या चिन्हावर फुली मारून पॅनल विजयी करण्यासंदर्भात आम्ही आज विनंती केलेली आहे. धन्यवाद.
हा.